दिवसेंदिवस ऊन वाढतंय, त्यातच यंदा उन्हाळा कडक असणार आहे असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. वाढत्या उन्हामुळे जनावरातील ताण वाढतो आणि दूध उत्पादन घटतं. जनावरांचं आरोग्य चांगलं राहून दूध उत्पादन टिकून राहण्यासाठी उष्ण वातावरणात जनावरातील ताण कसा कमी करायचा याविषयी पशुआहार तज्ज्ञ डॉक्टर पराग घोगळे यांनी माहिती दिली आहे, ती माहिती पाहूयात. उन्हाळ्यातील ताणामुळे जनावरांवर होणाऱ्या परिणामांचा थेट संबंध त्यांच्या दूध उत्पादनासोबत असतो. गाई म्हशींची उत्पादन क्षमता ही त्यांच्यामधील उन्हाचा ताण सहन करण्याची अनुवंशिक क्षमता व आपल्या गोठ्यातील आरामदायी व्यवस्थापनावर अवलंबून आहे. जनावरांना पिण्यासाठी जास्तीचं पाणी द्यावं, जेणेकरून दूध उत्पादन व शरीराची गरज भागवली जाऊ शकेल. दूध उत्पादनातील सातत्य टिकवून ठेवता येतं. तुम्ही जर पाण्यात बर्फ टाकून गार पाणी पिण्यासाठी दिलं तर त्याचा दूध उत्पादनावर चांगला परिणाम दिसून येतो. उन्हाळ्यात गाई म्हशींना अतिरिक्त ऊर्जा असलेला आहार द्यावा, जेणेकरून भूक मंदावली असली तरी आवश्यक कॅलरीज त्यांना मिळून उत्पादनावर परिणाम होणार नाही. यासाठी मका किंवा गहूऐवजी बायपास फॅटचा वापर करावा, जेणेकरून पोटाचा सामू संतुलित राहून 5.8 ते 6.8 यामध्ये राहील. हे बायपास फॅट तुम्हाला कोणत्याही पशुखाद्य विक्रेत्याकडे मिळतं. बायपास फॅटमध्ये स्टार्चच्या तुलनेत सुमारे 2.5 पट ऊर्जा असते. उन्हाळ्यात जास्त ऊर्जायुक्त आहार दिल्यामुळे जनावरांचं पचन बिघडू शकतं. अशा वेळी पचन चांगलं होण्यासाठी खाण्याचा सोडा, जिरे, धणे, सैंधव मीठ आणि इतर घरगुती घटक वापरून त्याचं मिश्रण जनावरांना द्यावं. आता पुढचा घटक आहे जनावरांसाठीचं सरबत. आपण जसं उन्हाळ्यात सरबत, थंड पेय पितो त्याप्रमाणेच गाई म्हशींना सरबत देऊन त्यांचा ताण कमी करू शकतो. त्यासाठी 10 लिटर थंड पाण्यामध्ये 200 ग्रॅम गूळ, 25 ग्रॅम मीठ व 1 लिंबू पिळून घ्यावं. हे सरबत तयार करून दिवसातून 1 किंवा 2 वेळेस जनावरांना पाजावं. या सरबतामुळे गाई म्हशींमधील उन्हाचा ताण कमी व्हायला मदत होते. पुढचा घटक आहे हिरवा चारा. जनावरं हिरवा चारा आवडीनं खातात. संकरित ज्वारी, मका व इतर एकदल वर्गीय चारा शक्य झाल्यास गाई म्हशींना द्यावा. द्विदल वर्गीय चाऱ्यामध्ये लसूण घास हा अतिशय चांगला चारा आहे, ज्यातून सुमारे 21% प्रथिनं जनावरांना मिळतात. चाऱ्यामध्ये सुमारे 80% पाणी असतं. जीवनसत्व अ आणि ई हे सुद्धा नैसर्गिकरित्या उपलब्ध होतात, त्यामुळं जनावरांवरील ताण कमी होतो. प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी याचा उपयोग होतो. याशिवाय विविध प्रकारची खनिज व जीवनसत्व गाई म्हशींच्या चयापचय प्रक्रियेमध्ये मोलाची भूमिका बजावतात. त्यामुळं जनावरांना जीवनसत्वाचं मिश्रण आणि खनिज मिश्रण द्यावीत. आयुर्वेदिक घटकांचा वापर. जनावरातील उन्हाचा ताण कमी करण्यासाठी आयुर्वेदिक घटकांचाही वापर करता येतो. यामध्ये अश्वगंधा, आवळा, शतावरी, जिवंती, पुदिना, कोरफड याचा वापर करावा. पशुवैद्यकांच्या सल्ल्यानुसार असे घटक किंवा त्यांचा अर्क आपल्या जनावरांना योग्य प्रमाणात दिल्यास उन्हाळ्यातील ताण कमी करायला निश्चितच मदत होते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.